म्हणजे दैवत आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून आज सिडकोने सर्वसामान्य लोकांसाठी एकवीस हजार तीनशे नव्याण्णव घरांची सोडत काढली दीड लाख अर्ज आले होते आणि म्हणून अतिशय उत्तम क्वालिटीची घरं शिडको करते आहे आणि परवडणाऱ्या किमतीमध्ये नागरिकांना ही घरं मिळत आहेत अगदी रेल्वे स्टेशन आहे बस स्टँड आहे त्याच्या बाजूला जसं आपण वॉक टू वर्क म्हणतो तशा आणि एअरपोर्टच्या अगदी आजूबाजूला असलेल्या सगळ्या सोसायटी आहेत आणि यामध्ये आज एकवीस हजार लोकांना घर मिळाली आहे त्यांच्या घरात स्वप्न पूर्ण झालंय त्यामुळे मी सिडकोचे आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो अतिशय ट्रान्सपरन्सी आहे यामध्ये या लोकांच्या समोरच लॉटरीची सोडत काढली आणि म्हणून म्हाडाची लॉटरी असेल सिडकोची लॉटरी असेल त्याच्या संपूर्णपणे ट्रान्सपरन्सी आहे क्वालिटीची ही आहे आज मिळालेली आहेत आता पुन्हा ज्यांना घर आज मिळतील त्यांचं मी अभिनंदन केले शुभेच्छा दिले ज्यांना घर मिळणार नाही त्यांच्यासाठी पुढच्या तीन आठवड्यामध्ये आम्ही पुन्हा लॉटरी काढणार आहोत त्यामुळे त्यांनाही घर मिळतील अशा प्रकारचे शिडको यांनी मोठा उपक्रम या ठिकाणी केलेला आहे गृहनिर्माण मंत्री आहे त्यामुळे गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून नवीन धोरण आम्ही आणतोय ना त्यामध्ये परवडणारी घर परवडणारी भाड्याची म्हणजे अफोर्डेबल रेंटल हाऊसिंग वर्किंग वुमन हॉस्टेल्स म्हणजे त्यांच्यासाठी घरं स्टुडंट हॉस्टेल्स त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी घर गिरणी कामगारांसाठी घर पोलिसांसाठी घर आणि त्याचबरोबर पॉलिसी आम्ही करतोय आणि त्याच्यामध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट ही एक नवीन पॉलिसी आम्ही आणतोय कारण सिटी विद इन डेव्हलप सिटी अशा प्रकारची आहे मोठ्या प्रमाणावर घरांचा सप्लाय सुरू होईल आणि त्यामुळे डिमांड आणि सप्लाय होईल अनेक परवडणारी घर लोकांना मिळतील आणि चांगल्या क्वालिटीची मिळतील मात्र आपण बघतोय की मिशन मुंबई कालपासून आपण हाती घेतलेला आहे मात्र गेल्या तेरा जानेवारी पासन आपली मुंबईतली कार्यकारणी बरखास्त आहे का विलंब होतोय अरे बाबा काही बरखास्त नाही

अरे बाबा आता ते जाऊ दे ना खालून खूप पाणी गेलं निघून राहुल गांधी आपण पुढे गेलो गांधी राहुल गांधींनी महाराजांना श्रद्धांजली वाहिलेली आहे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान तर आहेच परंतु तमाम महाराष्ट्रातल्या देशातल्या शिवभक्तांचा अपमान आहे कारण हे बघा जाणीवपूर्वक ही सगळी वक्तव्य होत असतात हा महाराष्ट्राचा मराठी माणसाचा अपमान करण्याचा जाणीवपूर्वक हेतू सावरकरांचा सा वारंवार अपमान करणारे आता छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत हे चुकून झालेलं नाही हे स्लिप ऑफ टंक नाही आणि म्हणून त्यांनी त्यांची हे निंदाजनक वक्तव्य आहे आणि म्हणून त्यांनी माफी मागितली छत्रपति शिवाजी महाराज की जयंती में जो है आज छत्रपति शिवाजी महाराज की जयंती मनाया जाता तरफ राहुल गांधी जी ने जो उनका बयान आया है श्रद्धांजलि वाला बहुत ही अपमानजनक है ये सिर्फ छत्रपति शिवाजी महाराज जी का अपमान नहीं तमाम शिव भक्त लाखों करोड़ों शिव भक्तों का अपमान है ये महाराष्ट्र का अपमान है ये जान ऐसे स्टेटमेंट करते है, है मेरे से, और इसलिए ये वो सावरकर जी का भी गरीब तो चुके जो तो ये छत्रपति शिवाजी महाराज जी का अपमान करने की हिम्मत तक बढ़ गई है

बहुत ही संभाजी महाराज ये स्वाभिमानी थे अपने धर्म के लिए उन्होंने अपनी जान तक बख्शी जान तक गवाई और फिर भी हमारे देश का अभिमान स्वाभिमान नहीं छोड़ा उन्होंने उनका हलाल गया उनको कितना क्या क्या हुआ कितना उनका आंखें निकाली उनकी जीप काट दी जबा काट दी ऐसे उनकी हालत जिसने की है उस आ, उसका वर्णन ये छावा चित्रपट में होगा तो निश्चित रूप से मैंने अभी देखा नहीं है मैं भी वो जरूर देखूंगा महाराष्ट्र के महापुरुषों का अपमान करने वालों की मैं कड़ी निंदा करता हूँ उनका निेद करता हूँ उन्होंने तमाम शिव भक्तों की माफी मांगी